जवळजवळ 750-800 वर्ष झाली.
750-800. नमस्कार, मी आदित्य, मालवणी किचन आणि ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपला आपुलकीचा प्रश्न तो विसरला होतो आपण 2 दिवस विचारू काय मग कसा बरा आहे ना, काय याला कोकणात दिलंय ना त्याच्यामुळे थोडं विसरले तुमका विचारू. तर आज माझा कोकणातलो तिसरो दिवस आहे आणि मी तुमका नेतलंय आज मालवणला. मालवणच्या थोडंसं अगोदरच जातलो. तर मालवणला खंय तर धामापूर तलाव, आई भगवतीचा थंय मंदिर आहे, थंय तुमका नेतलंय. सॉरी जरा बाचकळले, काय बाचकळूक होता हो, नवीन नवीन चालू केलंय ना. आणि आपला कसं सगळं नॅचरल आहे, काय आपण व्हिडिओ ऑडिओ व्हिडिओ काय टाकतलो ना याच्यात, जो काय येतलो गाड्यांचा आवाज, हवेचा आवाज, तो सगळा नॅचरल असतला. तर आता आपण जातलो धामापूर तलाव पण दाखवतले आणि आई भगवतीचा पण दर्शन तुमका करवतले. तर तुम्ही डिजिटली राहा आणि मी व्हर्च्युअल राहतले. आणि हा ह्याच्यात तुमका इन्फॉर्मेशन पण भेटतली आणि एंटरटेनमेंट पण असतला. तर चला आता जाऊया. तर आता आम्ही कणकवलीला पोचतोय. कणकवलीला पोचल्यावर आम्ही काय नाश्ता करणार आहोत, पोटात लय कावळे ओरडत. तर ST डेपोच्या समोर सावंतांचं छोटासा हॉटेल आहे, छोटासा म्हणजे चांगला हॉटेल आहे. पण ते आम्ही कटवडो खातो कारण का थंयसरची फेमस डिश म्हणजेच कटवडो आहे. तर आता तुमका नेतोय त्या हॉटेलमध्ये आणि दाखवतोय. बरोबरच वाटतं. तर नाश्ता झालेलो हा आमच्या तिघांचो आणि तसेच आता लगेच बघा लगेच घुसतात. तर आता आम्ही चाललो मालवणला. तिकडे आता मी तुम्हाला मालवणचं थोडीशी इन्फॉर्मेशन पण देणार आहे व्हिडिओमध्ये, तर तुम्ही नक्की आम्हाला कनेक्ट करून राहा. तर आम्ही ओरसवरना राईट घेतला आणि ओरस जो बस डेपो आहे STचा, तर आम्ही सरळ निघालो. आता आम्ही मालवण कट्ट्याला चाललोय. कट्ट्यावरून मग पुढचा प्रवास मी तुम्हाला दाखवेल की आपण देवळात कसे जाऊ. तर आता पहिलं आमचं लोकेशन आहे ते मालवण कट्टा. तिकडे पोहोचल्यावर मी तुम्हाला परत ते लोकेशन पण दाखवेल आणि मग तिकडनं कसं पुढे जायचं, राईट घ्यायचा, लेफ्ट घ्यायचा की सरळ जायचं ते पण सांगेल मी तुम्हाला. आता इकडनं बघा हा एक रोड जातो, तर आपल्याला लेफ्ट साईडला जायचंय. हा रोड जातो मालवण साईडला, मालवण कट्टा साईडला, तर आपल्याला हा रोड पकडायचा आहे आता. तर आता आपण धामापूरला चाललोय. तर आपण आता सध्या मालवण कट्टा म्हणजे कट्ट्याला थांबलो. तर मागे रोड दाखव जरा.
तो बघा, ह्यो जो रोड आहे ना, ह्यो सरळ जो जाता तो मालवण साईडला जाता आणि आपल्याला इकडनं लेफ्ट घ्यायचं. तर आता आपण ह्या मार्गे सरळ धामापूरला चाललोय. ह्या लेक बघ, तलाव. हा, इकडनं 9 किलोमीटर आहे अजून. काय आहे हे बघा, मी जो रस्ता सांगितला थोडा गडबड आहे, तुम्ही पण विचारत विचारत आहे, कारण का मी पण आज पहिल्यांदा इकडे आलोय आणि जो माझ्यासोबत स्वयं आहे त्याला पण एवढी नाही आयडिया. तर आम्ही पण 10-12 जणां, 5-6 जणांना तरी आम्ही पण विचारलं. तर आता आम्ही उसाचा रस पियाला थांबलोय, जरा उसाचा रस पितो आणि मग पुढे मंदिराकडे जातो आम्ही. काय चालला तलाव पुढे जाता की आपण पुढे जातलोय? काही भेटतच नाही आमका. रस्ता बरोबर आहे. अरे सगळेच बोलतात पुढे या पुढे या. इला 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 मंदिर इला. तर आता आपण पोचलेलो आहोत. पण आता मी तुम्हाला सांगतो, आम्ही आपलं जे हे मंदिर आहे भगवती आईचं, हे मालवण तालुक्यात येतं आणि मालवण तालुका हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक प्रमुख तालुका म्हणून प्रसिद्ध आहे. तसंच मालवण तालुका हा श्री छत्रपती शिवाजी महाराज, जे Maharashtra आचे नाही तर अख्ख्या अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत आहेत, त्यांचे हे शहर आहे. कारण का त्यांनी मालवण किल्ल्यातच सिंधुदुर्ग किल्ला बांधलाय. तो कोणत्या बेटावर बांधला आहे याचा आन्सर तुम्ही आम्हाला द्यायचं, ते पण कमेंटमध्ये. ते आता सोपं आहे, तेवढं तर करू शकता. गुगलवर तुम्ही टाकून बघू शकता की त्या बेटाचं नाव काय. आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा प्रामुख्याने गव्हर्नमेंटनी पर्यटन जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे. आणि मालवण तालुक्याची 60% जो रेव्हेन्यू आहे तो फक्त पर्यटनाद्वारे येतो. तर अशा या मालवण तालुक्यात आता आपण पोहोचलेलो आहे आणि आता आपण भगवती मातेच्या देवळा, भगवती आईच्या देवळात पण आलेलो आहे. मागे जे देऊळ आहे, तर चला आपण आता देवळात जाऊया.
तर आता आपण आई भगवतीच्या मंदिराकडे आलेलो आहोत, धामापूर. तर पहिलं आपण दर्शन करूया आणि मग तिकडचे जे तलाव आहे ते पण दाखवूया. तर चला आपण जाऊया आता पुढे. तर आता आपण मंदिरात आलोय. तर मंदिराचे जे पुजारी आहेत आपण त्यांच्याकडनंच ह्या मंदिराची जी प्राचीन कहाणी आहे, गोष्ट आहे ती जाणून घेऊया. तर आता आपण आतमध्ये मंदिरात जाऊया, आईचं दर्शन घेऊया आणि नंतर त्यांच्याकडनं जी काय माहिती आहे सगळी ती सगळी विचारून घेऊया.
आणि नाव काय?
आदित्य अरुण जठार आणि युट्यूबचं माझं काम आहे, त्याच्यात प्रगती होईल त्याची.
हा, होय. आज आदित्य जठार आज लेकरू आलेलं आहे. आज एखादी हात दिली तुझ्याकडे भले करी राजे होऊन आज जे काही कुटुंबात तिकडे सर्वांना सुखी ठेव. आज तुझ्या उद्योग बरकत दे नाव की घडव. त्याचप्रमाणे या जे फोटो त्याचा युट्यूबचं चॅनल आहे त्याने आपली प्रगती घडवणार. काही अडचणी आणणार असतील, काही खोटं नाटं सांगणं पूर्ण करणं करतून सगळे असतात. भावकी सून पाणी वाचून शकून पाय गळ्या कुणी संबंध का संबंध निरंकारी निरुषी भूत दक्षिण यक्षी मोह मंदाच्या ठेव आणि जगभर नाव प्रसिद्धी करून दे. दृष्टांत दाखवा सांग. हे मूळ देवस्थान पाण्यात आहे. आज जवळजवळ 500 वर्षापूर्वीचं.
अच्छा,
भावई भगवती धीरबाई गिरोबा अशी चार मुलं. त्याच्यानंतर हा बांध घातला गेला. बांधायला 750-800 वर्ष झाली.
750-800.
हो. आणि त्याच्यानंतर 1532 मध्ये देऊळ बांधलं.
अच्छा
हां, ते ते देऊळ मूर्ती ना इथली ते वर त्याच्या ह्याच्यापूर्वी 1532 पूर्वी वर डोंगरा देऊळ बांधलं.
अच्छा
ते मुसलमान त्यावेळी ज्या राजेशाही होती त्यावेळी ते उडवलं.
अच्छा, म्हणजे जे मुसलमान जे राजे होते त्यांनी ते हे केले, नष्ट केले.
हां, नष्ट केलं.
अच्छा
आणि त्यानंतर इथे देऊळ बांधलं. ते नागेश देसाई होते, त्यांनी आपल्या गावाला जमा करून हे देऊळ बांधलं.
अच्छा अच्छा
हेमाडपंथी आहे. इथे खाली भावई आहे, इथे भगवती आणि कुंकवाला देव आहे, चाफेकरचा देव.
अच्छा
असं संपूर्ण एक भाग होता पूर्ण.
अच्छा अच्छा अच्छा.
इथे.
आणि ती मग प्रथा होती ना आम्ही ऐकलेली ती.
आणि ती प्रथा त्यामध्ये पूर्वी दागिने गुरव कोणाला लागले तर द्यायचा वापरायला, पण ती अशी निर्माण झाली की दागिने परडीत फुलं ठेवून सोडायचे आणि दागिने घेऊन यायचे आणि ते दागिने वापरायला घ्यायचे.
अच्छा अच्छा, मग तलावाच्या मध्ये.
परत ग्रामस्थ जे कोण नेईल ते आणून परत इथे द्यायचे गुरु आणि परत होतं ते दागिने परत पाण्यात सोडायचे. पण कालांतराने त्यांना हे आशा निर्माण झाली की सोडलेच नाही दागिने पाण्यात, आणि दागिने मग ते ग्रामस्थांनी त्यांना बाहेर हाकलून दिले, दागिने यायचे बंद झाले.
अच्छा अच्छा अच्छा
हो, आता नाही काय.
आम्ही बेट फिश म्हणून वापरतो.
अच्छा
मोठे मोठे फिश पकडायला.
अच्छा अच्छा.
थांब बापू.
टाक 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 पटकन.
नाही नाही, गेला गेला, टायमिंग गेला. पुढे टाक,
जवळ किती हो?
हो,
पुढे टाक, पुढे टाक, थांब.
जबरदस्त. हवा इकडे छोटा आहे एकदम.
छोटेच पाहिजे.
टाक इकडे, टाक इकडे, टाक.
थांब थांब थांब, मला सांगून टाक तरी.
इलो इलो इलो.
इकडे.
पकड पकड, पडणार नाही कुठे.
एकदम लहान नाही.
ह्याच्यापेक्षा लहान हवे होता आम्हाला. एवढे एवढे पाहिजे.
चालू केलं तर आई भगवती, भगवतीला संस्कृतमध्ये देवनागरी असे म्हणतात आणि प्रामुख्याने आपल्या हिंदू धर्मात आई लक्ष्मी आणि मा पार्वती यांना एक सन्मान म्हणून आपण भगवती या नावाचा वापर करतो. तर आता आपण मंदिरातून मी बाहेर पडलोय, कारण का काय झालं मला हे थोडंसं लेट आठवलं म्हणून मी आता हा व्हिडिओ काढला. तर आज मी तुम्हाला दोन प्रश्न विचारतोय. आता हा दुसरा प्रश्न, आपण आईचा उत्सव जो साजरा करतो म्हणजे नवरात्री, ती 9 दिवसांची असते आणि त्या 9 दिवसात आपण आईच्या 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो. आम्हा जरा वाईट जरा या तासात जाऊन दे, नंतर परत आवाज येतो. तर आपण नवरात्रीला जो आईच्या 9 दिवसांचा सण साजरा करतो तेव्हा आपण 9 वेगवेगळ्या रूपांची पूजा करतो आईच्या. तर ती जी 9 रूपं आहेत त्यांची नावं तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगायची. हा तुमचा दुसरा प्रश्न झाला. पहिला प्रश्न होता आपला की शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग किल्ला जो बांधलाय त्या बेटाचे नाव, आणि दुसरा प्रश्न आजचा की जो आपण नवरात्री सण साजरा करतो आईच्या उत्सवासाठी, सन्मानासाठी, तर ती आईची 9 वेगवेगळी जी नावं आहेत ती आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद. आणि जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर करा, कारण का सबस्क्राईब केल्याशिवाय आमचे सबस्क्रायबर वाढणार नाही आणि आम्ही तुम्हाला अशी नवीन नवीन लोकेशन फिरवण्यासाठी काय जरा पैसे लागतात ना, शेवटी कोकणातलं मुलगा आहे मी पण.
तर जरा प्लीज तुमचा सपोर्ट द्या आमका आणि असंच तुमचं प्रेम आमच्यावर वर्षाव करत राहा, जास्तीत जास्त व्ह्यू आमका द्यावा. धन्यवाद. जर तुम्हाला अजून काही चुकलं असेल माझं तर माका मोठ्या मनाने माफ करा. Bye bye.